सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघात मोठा उलटफेर पाहण्यास मिळण्याची शक्यता आहे. मध्यची जागा ही काँग्रेसची होती. या जागेवर प्रणिती शिंदे या सलग तीन वेळा आमदार म्हणून निवडून आल्या. पण आता या जागेबाबत मोठी अपडेट समोर येते. मध्यमध्ये काय घडलंय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. मध्यच्या जागेवरून माकप आणि काँग्रेसमध्ये जोरदार रस्सीखेच पाहायला मिळत आहे. पण आता ही जागा महाविकास आघाडीत दुसऱ्याच पक्षाला मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही जागा राष्ट्रवादी sharad pawar गटाला जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीमध्ये ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. मध्य मतदारसंघात मुस्लिम मतदारांची संख्या लक्षणीय आहे. त्या खालोखाल पद्मशाली समाजाची मते निर्णायक आहेत. aimim कडून मध्यचे उमेदवार म्हणून फारुख शाब्दी यांचे नाव आधीच जाहीर करण्यात आलंय. यामुळे मुस्लिम समाजाच्या मतांचं विभाजन अटळ आहे. अशात राष्ट्रवादीकडे ही जागा गेल्यास या जागेवर महेश कोठे यांना उमेदवारी मिळू शकते. ते पद्मशाली समाजाचे नेते आहेत. त्यांना पद्मशाली समाजात मान आहे. ते हे मतदान आपल्या बाजूने वळवू शकतात. याशिवाय महाविकास आघाडीला मानणारे इतर समाज कोठे यांच्या पाठीमागे राहू शकतात. यामुळे महाविकास आघाडीत मध्यबाबत मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. जर असं झाल्यास कोठेंना पद्मशाली समाजाची एकगठ्ठा मतं मिळतील का? तसंच महायुतीकडून कोठेंविरोधात कोणाला उमेदवारी मिळणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.